mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे सर हे यांचं काम खूप सुंदर असं होतं. दहिवडीमध्ये सुद्धा त्यांनी खूप सुंदर असं काम केले. त्या दहिवडी पोलीस ठाण्याला सुद्धा वेगळा असा एक पुरस्कार त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे आणि आज त्यांची बदली आपल्या म्हसवड या ठिकाणी रुजू झालेली आहे. तर त्यानिमित्ताने आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. तर सर, आज आपण माणदेशी तरंगवाहिनीला भेट दिलेली आहे किंवा माणदेशी तरंगवाहिनीला व्हिजिट केलेली आहे आणि आपण म्हसवड नगरीमध्ये आलेला आहात. तर सुरुवातीला कसं वाटतंय म्हसवड नगरीमध्ये येऊन?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी नुकताच दहिवडी पोलीस स्टेशनमधून म्हसवड पोलीस स्टेशनचा कार्यभार स्वीकारलेला आहे आणि शिवरात्रीच्या या पवित्र दिवशीच माझी नेमकी या ठिकाणी बदली झालेली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं जे या म्हसवड गावचं जे कुलदैवत आहे म्हणजे सिद्धनाथ महाराजांचं मंदिर किंवा सिद्धनाथ देव आपण ज्यांना म्हणतो, तर अशा मी दहिवडी पोलीस स्टेशनला काम करत असताना त्या ठिकाणी सुद्धा शिखर शिंगणापूर हे देवस्थान होतं. त्याचबरोबर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं देवस्थान होतं आणि आता या ठिकाणी थोडक्यामध्ये सिद्धनाथ या परमेश्वराची देवाची एक संधी म्हणजे सेवा करण्याची संधी मला या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्याच्यामुळे खूप आनंद होत आहे. त्याही ठिकाणी अशा चांगल्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी मी नोकरी करून आलो आहे आणि आता पुन्हा एकदा हाच एक हे भाग्य मला मिळालेलं आहे.
नक्की.
तर आज आपण म्हसवड नगरीमध्ये साहेब आपलं स्वागत आहे. गेली तीन वर्ष आपण दहिवडीमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे आणि म्हसवडच्या शहरातल्या लोकांच्या अपेक्षा खूप उंचावलेल्या आहेत. तर म्हसवड शहरासाठी तुमचा नवीन काय प्लॅन आहे आणि कशा पद्धतीनं शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी आपण प्लॅन केलेला आहात, तर जरा थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
माझं मुख्य जे प्लॅनिंग आहे की ह्या पोलीस स्टेशनचं कार्यभार स्वीकारल्यानंतर ते म्हणजे मला मुख्य बाजारपेठमधली जी वाहतूक कोंडी ही जी समस्या मी बघत आलेलो आहे, तर मी सर्वप्रथम ती जी वाहतूक कोंडीची समस्या कशी मला दूर करता येईल आणि त्या अनुषंगाने मी काय काय उपाययोजना करू शकतो त्या त्याचं एक प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. या अनुषंगाने या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की सर्वांनीच वाह रहदारीच्या वाहतुकीच्या नियमांचं पालन करणं गरजेचं आहे. बऱ्याच जणांना हे माहिती नाहीये की रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीने जर आपण आपलं वाहन पार्क केलं किंवा एखादी हातगाडी जर कोणी उभी केली किंवा विक्रेत्यांनी त्यांचा एखादा गाडा किंवा सायकल अशी काही उभी केली तर त्याच्यामध्ये आपल्या या कायद्यामध्ये एक प्रोव्हिजन आहे की त्याच्यावर रहदारीस अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा दाखल होतो. आणि हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं, त्यामुळे ते बेशिस्तपणे वाहन पार्किंग करतात आणि त्याचा त्रास मग सर्वसामान्य लोकांना होतो. किंवा कधी कधी एखादी आपत्कालीन सिच्युएशन तयार होते, म्हणजे आग लागणे किंवा अचानक एखाद्या ॲम्ब्युलन्सला वाट मोकळी करून देताना ती ॲम्ब्युलन्स जाऊ न शकणे, तर अशा पद्धतीचं जी मुख्य समस्या आहे त्याला मी संपूर्णपणे पहिल्यांदा फोकस केलेलं आहे. माझं दुसरं टार्गेट जे असणार आहे तर ते म्हणजे संपूर्णपणे जे अवैध धंदे आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये अवैध दारू विक्री केली जाते किंवा मटका जुगार घेतला जातो किंवा वाळू वाळूचं जे उत्खनन केलं जातं किंवा आणखी, तर अशा अवैध धंदे कॅटेगरीमध्ये मोडणाऱ्या मी सर्वच अवैध धंद्यांवर आम्ही मी आल्यापासून जवळपास आम्ही कारवाईचा बडगा उघडलेला आहे. आणि नुकतीच आम्ही काल एक चांगली कारवाई या तिन्ही प्रकारच्या सेशनमध्ये आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर माझं पुढचं एक टार्गेट थोडंसं असणार आहे की आमच्या सातारा जिल्ह्याचे आदरणीय पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर तर यांच्या संकल्पनेतून एक महिला पथदर्शी प्रकल्प म्हणजेच पोलीस काका दिदी हा जो प्रकल्प किंवा ही जी स्कीम आम्ही सर्वजण प्रत्येक पोलीस स्टेशनला आम्ही काम करत होतो, त्याच्यामध्ये महिला आणि पुरुष पोलीस अंमलदार याच्यामध्ये काम करत होत्या.
हम्म.
तर त्याचं जे आदरणीय सरांचं जे मुख्य हेतू होता ते म्हणजे शाळेतील विद्यार्थी किंवा महाविद्यालयातील विद्यार्थिनींचं संरक्षण, त्याचबरोबर महिलांचं संरक्षण. आणि त्यामुळेच आम्ही प्रत्येक शाळेमध्ये जाऊन स्वतः व्हिजिट करणं, तिथल्या मुलांना मुलींना गुड टच आणि बॅड टच म्हणजे नेमकं काय असतं, त्याचबरोबर स्वसंरक्षणाचे धडे देणं, अशा पद्धतीचं आम्ही प्रत्येक शाळेमध्ये व्हिजिट करून त्याचबरोबर त्यांना पोक्सो कायद्यासंदर्भात मार्गदर्शन करणं, त्याचबरोबर आपत्कालीन परिस्थितीमध्ये डायल एकशे बारा जो आमचा टोल फ्री क्रमांक आहे तर त्याच्यावर फोन करणं, तर अशा पद्धतीची जी जनजागृती आहे तर ही सुद्धा आम्ही दहिवडी पोलीस स्टेशनला असताना केली होती. आणि महिला पथदर्शी प्रकल्पाचे बरेच पुरस्कार त्या ठिकाणी आम्हाला आदरणीय एस पी सरांकडून मिळालेले होते. तर ती सुद्धा संकल्पना या ठिकाणी राबवून आपल्या म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व महिला, सर्व मुली, त्याचबरोबर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी ह्या संपूर्णपणे सुरक्षित राहतील आणि त्यांना सुरक्षित ठेवण्याची जी जबाबदारी आहे आणि त्याकरता जी काही ठोस पावलं आम्हाला उचलावी लागणार आहेत तर ती मी उचलणार आहे आणि त्याची आम्ही जे प्लॅनिंग आहे ते सुद्धा आमचं स्टार्ट झालेलं आहे.
आता आपण पाहतो की बऱ्याच वेळेला असं होतं की अवैध धंदे जे आहेत त्याच्यावर तात्पुरती कारवाई केली जाते आणि मग नंतर ते सगळं ढिलं पडतं किंवा रहदारीचा प्रश्न आहे. बऱ्याच वेळेला असं की म्हसवडमधला सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एकेरी वाहतूक. दुसरा प्रश्न आहे की अवैध व्यवसाय जे आहेत ना ते तात्पुरते, मग अशी कारवाई केली तर तात्पुरते थांबतात. मग या स्वरूपाच्या कार कारवाई ज्या आहेत त्याच्यामध्ये नियमितता असणं गरजेचं आहे. यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
मी दहिवडी पोलीस स्टेशनला काम करत असताना त्या माझ्या कालावधीमध्ये मी जवळपास दोनशे पेक्षा जास्त अवैध धंद्यांच्या कारवाया केल्या होत्या. त्याच्यामध्ये कितीतरी लाखांमध्ये आम्ही जुगार, त्याचबरोबर दारू आणि त्याचबरोबर मटका या अशासारख्या गोष्टींवर मी कारवाई केलेली होती.
हम्म.
तिथल्या बऱ्यापैकी जो क्राईम आहे तो आम्ही पूर्णपणे कंट्रोलमध्ये आणला. त्याचबरोबर घरफोडी, चोरी यासारख्या घटना सुद्धा आम्ही आमची सतर्क पेट्रोलिंग असेल किंवा नाईट पेट्रोलिंग दरम्यान योग्य गस्त घालणं या अनुषंगाने आम्ही त्याला कंट्रोलमध्ये आणलेलं होतं. ज्या ज्या ठिकाणी मला अशी माहिती मिळत जाईल की बाबा ज्या ठिकाणी अवैध प्रकार काही कुठला चालू आहे त्या ठिकाणी शंभर टक्के मी जाणार, मी माझी कारवाई करणार. आणि जर एखादा ही कारवाई करून सुद्धा जर तो सुधरत नसेल तर याच्यामध्ये कायद्यामध्ये बऱ्याच अशा प्रोव्हिजन आहेत की जर एकाच क्राईम एखाद्या व्यक्ती वारंवार करतोय तर त्याच्यामध्ये त्याला हद्दपार करणं, कुठेतरी त्याला तडीपार करणं किंवा आणखी त्याच्यावर काहीतरी वेगळ्या पद्धतीची स्ट्रॉंग कारवाईचे सुद्धा प्रोव्हिजन आहेत. तर याही दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे की हे संपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या मुळापासून संपाव्यात आणि त्याकरता मी शंभर टक्के माझं देणार आहे.
तर तुम्ही दुसरा मुद्दा याच्यामध्येच असा आला की ज्या चोरीच्या घटना होतात की आता आपण बघितलं की मागच्याच आठवड्यामध्ये अगदी पोलीस स्टेशनच्या जवळ जे लोक सी सी टी व्हीमध्ये पण दिसत आहेत, नऊ ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडल्या आपल्या जवळच. अशा पाठीमागे गेल्या वर्षी पण घडले, तर वारंवार अशा घटना घडतात किंवा म्हसवड शहरामध्ये चोरटे येतात.
मग काही वेळेला असं की त्यांनी स्वतः काही लोकांना नेमून किंवा गुरखा नेमून वगैरे त्यांनी प्रयत्न केले होते ज्वेलर्सनी. तर या संदर्भात आपण अगदी काय उपाययोजना करतील की अगदी पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये किंवा चौकातल्या परिसर किंवा जिथं ज्वेलर्सची दुकान आहेत अशा ठिकाणी आपल्याला काय करता येईल वेगळं?
याचं सुद्धा प्लॅनिंग मी केलेलं आहे ऑलरेडी. ॲक्च्युली म्हसवड पोलीस स्टेशनची जी बॉर्डर आहे तर आपण बघतो या ठिकाणी सांगली आपल्यापासून थोडंसं जवळ आहे.
हम्म.
त्याचबरोबर आपण जर पलीकडच्या बाजूला गेलो तर सोलापूरची सुद्धा सुद्धा हद्द आपल्याला थोडीशी जॉईन होते. त्यामुळे जे असे बॉर्डरवर पोलीस स्टेशन असतात तर त्या ठिकाणी अशा पद्धतीचा क्राईमचा जो रेशो आहे तो बऱ्यापैकी जास्त असतो, हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर ह्या घरफोडीच्या चोरीच्या घटना टाळाव्यात म्हणून सर्वप्रथम मी जी गोष्ट हातामध्ये घेतलेली आहे ती म्हणजे संपूर्ण जे शहर आहे ते आपल्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून कसं पूर्णपणे ते त्याच्या अंमलाखाली येईल या दृष्टीने मी पावलं उचललेली आहेत आणि त्या अनुषंगाने माझं पूर्ण प्लॅनिंग सुद्धा स्टार्ट झालेलं आहे. लवकरात लवकर आपण सगळीकडे सीसीटीव्ही लागतील आणि त्या पद्धतीने असं जरी कुठला क्राईम घडला तरी लगेच आपण त्या गुन्हेगारांना पकडू शकू अशा पद्धतीचं आपण उपाययोजना करतोय. त्याचबरोबर नाईट पेट्रोलिंगची जी वाहन आहे ते सतर्कपणे पेट्रोलिंग करणं या अनुषंगाने सुद्धा आम्ही पूर्णपणे पाऊल उचललेले आहेत. आमच्या अंमलदारांना, अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही स्ट्रिक्ट पेट्रोलिंग ते करतील अशा पद्धतीची सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही आमच्या पोलीस स्टेशनच्या नावाचे काही व्हॉट्सअप स्टेटस किंवा आपण ज्याच्या माध्यमातून लोकांमध्ये जनजागृती करू शकतो की म्हणजे आता बऱ्याच वेळेस आपण बघतो की दिवाळीचा कालावधी किंवा उन्हाळ्याच्या सुट्ट्यांचा कालावधी यामध्ये लोक गावाला जातात, पण ते गावाला जातात आणि त्यानंतर मग ह्या संधीचा फायदा घेऊन चोरटे चोर चोरी करतात, घर फोडतात. तर त्याच्यामध्ये काही उपदेशात्मक म्हणजे आम्ही जनजागृतीपर असे काही इमोजी संदेश आम्ही बनवलेले आहेत, तर ते सुद्धा आम्ही आमच्या पोलीस पाटील ग्रुप असतील, गावातले इतर सोशल मीडिया व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्याच्यामध्ये आम्ही ते पोस्ट करतो, जेणेकरून लोकांना कळेल की म्हणजे बाबा आपण बाहेर जाताना शेजारच्यांना सांगून जावं किंवा ॲटलिस्ट घरामध्ये कुठलीही आपण गावाला गेलो तर किमती मौल्यवान वस्तू आपण त्याच्यामध्ये ठेवू नये, बँक लॉकरमध्ये ठेवाव्यात.
हम्म.
त्याचबरोबर घराला देखील सीसीटीव्ही फुटेज लावावेत आणि सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत. त्याचबरोबर आपलं जे सेफ्टी डोअर वगैरे आहे किंवा अलार्म आहे तर या सिस्टीम या पद्धतीने पूर्णपणे आम्ही प्लॅनिंग केलेले आहे. नक्कीच ह्या गोष्टी हळूहळू तुमच्या सर्वांच्या लक्षात येतील की आपला म्हसवडचा जो क्राईम सीन आहे तो कमी झा कमी झालेला असेल.